नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. नोव्हेंबर महिन्यात एक केंद्रीय पथक आपल्या महाराष्ट्रात येतं. महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यात ते हजेरी लावतं. कांदा पिकाची तिथं पाहणी करतं. कारण काय, तर दुष्काळाची स्थिती निर्माण झालेली असते. पाहणी केल्यावर हे केंद्रीय पथक सरकारला एक अहवाल सादर करतं. या अहवालात पथक सांगतं की यंदा दुष्काळाची स्थिती आहे. त्यावर पुढे काय होतं, तर केंद्र सरकारला एक आयतं कारण मिळतं आणि केंद्र सरकार डिसेंबर महिन्यात मागचा पुढचा विचार न करता मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कांद्यावर निर्यात बंदी घालतं. कारण केंद्र सरकारला ग्राहकांचं हित सांभाळायचं असतं. त्यासाठी शेतकऱ्यांचा बळी द्यायला केंद्र सरकार अजिबात हयगय करत नाही. त्याचंही कारण काय, तर महाभारतातल्या अर्जुनाला जसा फक्त पोपटाचा डोळा दिसतोय, तसंच सध्या केंद्र सरकारला निवडणूक दिसायला लागली आहे. कांदा महाग झाला तर त्याची किंमत ग्राहक निवडणुकीत वसूल केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी केंद्र सरकारला भीती आहे. पण केंद्रीय पथकानं दिलेली माहिती चुकीची असून कांदा उत्पादकांची मेहनत सडवणारी आहे. आता तुम्ही म्हणाल ते कसं, तर तेच सांगतो. देशातील कांदा उत्पादनात यंदा घट येईल असा अंदाज या केंद्रीय पथकानं नोव्हेंबर महिन्यात केंद्र सरकारसमोर सादर केला आणि केंद्र सरकारनं मागचा पुढचा कसलाही विचार न करता मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कांदा निर्यातीवर बंदी घातली. निर्यात बंदी केल्यानंतर बाजारात कांदा दरात मोठ्या प्रमाणात घसरण दिसायला लागली. बरं, ज्या ग्राहकांच्या हितासाठी केंद्र सरकारनं निर्यात बंदी घातली त्या ग्राहकांची कांद्याचे दर वाढल्याची ओरडही सध्या होत नव्हती. पण तरीही केंद्र सरकारला निर्यात बंदीची अवदसा सुचली. निर्यात बंदीनंतर बाजारात कांद्याची आवक वाढली. बाजारात आवक वाढल्यामुळं दर मात्र घसरलेच. आता काहींना असाही प्रश्न पडला असेल की हे कशाच्या आधारे तुम्ही म्हणतायत, तर स्क्रीनवर दिसणारी एक आकडेवारी पहा. यात कांदा आवक आणि दराची तुलना केलेली आहे. ही तुलना कांदा निर्यात बंदीपूर्वी आणि कांदा निर्यात बंदीनंतरची आहे. यातील लासलगाव बाजार समितीतील कांदा दर आणि आवक पहा. सात डिसेंबर रोजी आवक होती आठ हजार एकशे अडुसष्ट टन आणि सरासरी भाव होता तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. तर निर्यात बंदीनंतर म्हणजे तेरा डिसेंबर रोजी काय स्थिती होती, तर आवक होती तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव टन आणि दर काय होता, तर एक हजार नऊशे क्विंटलचा. म्हणजे बाजारात निर्यात बंदीनंतर आवक वाढली आहे. याबद्दल नाशिक जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष खंडू काका देवरे यांनी सरकारने निर्यात बंदी मागे घेण्याचा विचार करावा अशी मागणी केली आहे. ते नेमकं काय म्हणाले, तर केंद्र सरकारनं चुकीच्या माहिती आधारे निर्यात बंदी केली आहे. बाजारात मोठ्या प्रमाणात आवक होत असताना शेतकऱ्यांना दरातील घसरणीमुळे अडचणीचा सामना करावा लागतोय. केंद्र सरकारनं लावलेल्या आठशे डॉलर किमान निर्यात मूल्य कमी होण्याची अपेक्षा होती, पण केंद्र सरकारनं उलटी चक्र फिरवली आणि डायरेक्ट निर्यात बंदीच घातली, असं शेतमाल बाजार अभ्यासक दीपक चव्हाण म्हणाले. चव्हाण नेमके काय म्हणाले तर तेही पाहूया.
सोलापूर बाजार समितीत अकरा डिसेंबर रोजी उच्चांकी सव्वा लाख क्विंटल कांद्याची आवक झाली. म्हणजे उमरण्यातील दोन्ही बाजार पिंपळगाव आणि लासलगाव अशा मोठे चारही बाजार मिळून एका दिवसाकाठी जेवढी आवक होते तेवढी आवक एकट्या सोलापूर बाजार समितीत झाली. यंदाच्या लागणीचं चित्र आणि हेक्टरी उत्पादकतेचं चित्र पाहता डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर आवकेचा जोर वाढेल असं दिसत होतं. त्यामुळे आठशे डॉलर किमान निर्यात मूल्य कमी होण्याची अपेक्षा होती, म्हणजे निर्यातीवरील बंधनं कमी होतील असं वाटत होतं. प्रत्यक्षात डायरेक्ट निर्यात बंदीच झाली. यापूर्वी वैयक्तिक अनुभवात कांदा भाव वाढत असताना निर्यात बंदी होत होती, मात्र भाव घटत असताना निर्यात बंदी प्रथमच पाहायला मिळाली आहे. यामागे केंद्रीय यंत्रणाचं कांदा मागणी पुरवठा विषयक नेमकं काय गणित आहे ते कळत नाही असं दीपक चव्हाण म्हणाले. नोव्हेंबर महिन्यात केंद्राचं पथक खरीप कांदा लागवड, कांद्याची उपलब्धता आणि पुरवठा याची माहिती घेण्यासाठी नाशिक जिल्ह्यात आलं होतं. या पथकानं अहवाल दिल्यानंतर कांदा पुरवठा अडचणीत येण्याची शक्यता असल्याचं मानून सरकारनं निर्यात बंदी केली. खरं तर बाजारात वाढलेली आवक पाहता कांदा निर्यात बंदी म्हणजे आडमोठा निर्णय असं शेतकरी म्हणतायत. कांद्याचे भाव पाडण्यासाठी केंद्र सरकार मागील वर्षभरापासून मैदानात उतरलेलं आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात कांद्याला गारपिटीचा फटका बसला. त्यासाठी अनुदान देण्याची घोषणा केली, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांच्या पदरात पडलाच नाही. त्यात नाफेडच्या खरेदीचा बोळा राज्य सरकारनं सोयीस्कररित्या फिरवून घेतला. त्यामुळे कांदा बाजार दबावात आला होता. त्यानंतर पाच राज्यातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ऑगस्ट महिन्यात केंद्र सरकारनं कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं. त्यामुळे तर कांदा निर्यातीला मोठा झटकाच बसला. त्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसला. केंद्र सरकारनं कांदा दर पाडण्यासाठी ऑक्टोबर महिन्यात कांदा निर्यात मूल्य ऐंशी डॉलर केलं. त्यानंतर आता थेट निर्यात बंदीच घातली आहे. म्हणजे मागच्या वर्षभरात केंद्र सरकार कांद्याच्या मागे हात धुवून लागलेलं आहे. पण सरकारनं ज्या माहितीच्या आधारे निर्यात बंदी घातली आहे त्याचा मात्र शेतकऱ्यांना अधिकच फटका बसतोय. केंद्र सरकारने या आधीही कांदा निर्यातीवर आवक कमी झाल्यानंतर निर्यात बंदी केलेलीच आहे, पण यावेळी मात्र आवक वाढलेली असताना ही निर्यात बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सरकार कोंडी करत असल्याचं जाणकारांचं मत आहे. थोडक्यात काय तर केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयानं कांदा उत्पादकांना मात्र मोठा फटका बसतोय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंतचं सगळं काही राजकारण घेऊन तुमच्या भेटीला येत असतो ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरून. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि माहिती महत्त्वाची, विश्लेषण महत्त्वाचं वाटलं असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.